क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा इतिहास. 1917 साली चित्र काढलेली आवृत्ती पृष्ठ 457, 473. त्यानंतर दीनबंधू या सत्यशोधक समाजाच्या मुखपत्राने ज्योतिरावांची कड घेऊन निबंधमालाकर्त्यावर टीका केली. या टीकेस निबंधमालेच्या चौथ्या वर्षाच्या अखेरच्या अंकात विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी दीनबंधू या मथळ्याखाली उत्तर दिले. पहा, 1917 साली चित्रशाळेने काढलेली तिसरी आवृत्ती, पृष्ठ 920, 927. हे उत्तर देताना त्यांनी पुन्हा गुलामगिरी पुस्तकात ज्योतिरावांनी व्यक्त केलेल्या मतांचा उपहास केलेला आढळतो. विष्णुशास्त्री यांनी लिहिलेले होते, आमच्या शूद्र धर्मस्थापकांची तर कशी मौज आहे, त्यांस पुरते व्याकरणाचे व शुद्ध लिहिण्याचेही ज्ञान नाही. मी. फुले यांस सूचना अशी की जर त्यांस आपल्या ज्ञातिबंधूंची सुधारणा कर्तव्य असेल तर ती गुलामगिरीसारखे ग्रंथ तयार केल्याने व जे आपणाहून सर्व प्रकारे श्रेष्ठ त्यास नुसत्या शिव्या दिल्याने ती होणार आहे असे मुळीच नाही. आता खरी इतिहासाला सुरुवात होत आहे. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.